अकोल्यामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्यामुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. अकोल्यामध्ये अवकाळी पावसानं कहर केलेला आहे. अकोल्यामध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. वर्षा मोरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, अकोल्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. काय अपडेट आहेत?
तेजस, काल संध्याकाळच्या सुमारास जे आहे रात्री 8 वाजतापासून या पावसास सुरुवात झाली आहे आणि हा पाऊस जो आहे तो इतका मुसळधार होता की या पावसाचं पाणी जे आहे ते नाल्यांची सफाई न झाल्यामुळे ते नाल्याचं सांडपाणी जे आहे ते थेट नागरिकांच्या घरात शिरलं आणि या घटनेचे जे व्हिडिओ आहे ते स्थानिक नागरिकांनी सोशल मीडियावर देखील अपलोड केलेले आहे, व्हायरल केलेले आहेत. त्या घरांमध्ये आणि गल्लीमध्ये साचलेलं पाणी त्यामध्ये स्पष्ट दिसून येते. हे जे व्हिडिओ आहे हे कोठारी कॉम्प्लेक्सच्या आजूबाजूची ही परिस्थिती आहे, जे त्यामध्ये पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे सुद्धा त्यामध्ये नुकसान झालंय. या प्रत्येक वर्षी जे आहे पावसाळ्यापूर्वी नाल्यांची सफाई केल्याचे दावे केले जात होते, मात्र प्रत्यक्षात यामध्ये दिसते आहे की यामध्ये नाल्याचं काम काहीही झालेलं नाही. पावसातच जर ही परिस्थिती निर्माण होते आणि याचा फटका जो आहे तो सामान्य नागरिकांना बसतोय. वेळेवर व नियमितपणे नाल्याची सफाई झाली असती तर अशा अडचणी निर्माणच झाल्या नसत्या. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहरातील नागरिकांना या बेमोसमी पावसाचा फटका बसला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातम्यांसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ.